Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आरंभ ढोल ताशा पथकाचा दशकपूर्ती सोहळा झाला धुळ्यात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. धुळे शहरात स्थापन करण्यात आलेल्या आरंभ ढोल ताशा पथकाचा दशकपूर्ती सोहळा आणि वाद्यपूजनाचा कार्यक्रम काल मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला असून धुळे शहराचे आमदार माननीय अनुप भैया अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रशांत मोराणकर, राजेश पाटील, गजेंद्र आंबडकर, मायादेवी परदेशी, महादेव परदेशी, पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, सौ अल्पाताई अग्रवाल, शशी मोगलाईकर, आकाश परदेशी, विक्की परदेशी, उमेद चौधरी, अजय अग्रवाल, ॲडव्होकेट रोहित चांदोडे, मोहिनी गौड आदी मान्यवरांची देखील कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त करताना आमदार अनुप अग्रवाल म्हणाले, तरुणांनी एकत्र येत स्थापन केलेल्या आरंभ ढोल ताशा पथकातील सर्वांचे मी कौतुक करतो. शिवाय तरुणांनी व्यसनापासून दूर राहून उद्योग व्यवसायाकडे लक्ष केंद्रित करावे, असे आवाहन देखील धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी याप्रसंगी तरुणांना केले.
दायक आणि धुळे शहराला अभिमानास्पद असा दशकपूर्तीचा कार्यक्रम होता. आनंद आरंभ ढोल ताशा पथक हा आज आपले 10 वर्ष पूर्ण करतोय. 1915ला माझ्याच हस्ते या ढोल ताशा पथकाची स्थापना झालेली होती. आता या 10 वर्षामध्ये आज हजारोच्या गिनतीने तरुण मुलं मुली यांना चांगल्या पद्धतीने ढोल ताशाचं प्रशिक्षण दिलेलं आहे. ढोल ताशा ही आपली महाराष्ट्राची विशेषतः विशेष परंपरा आणि एक सांस्कृतिक धरोहर आहे, म्हणून त्यांनी ही चांगल्या पद्धतीने जोपासली आणि या गेल्या 10 वर्षामध्ये यांनी इतकं उत्कृष्ट काम केलं आहे आरंभ ढोल ताशा पथकाने का ते मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा, गुजरात अशा विविध प्रांतांमध्ये सुद्धा जाऊन त्यांनी आपल्या महाराष्ट्राचा आणि विशेषतः धुळ्याचा मान सर्व अनेक प्रांतांमध्ये मिळवून दिलेला आहे. असं हे ढोल ताशा पथकाचं आज त्यांचं कष्टाचं चीज करण्यासाठी आज दशकपूर्ती समारंभ आज इथं ठेवण्यात आलेला होता. त्याच्यात आलेले म्हणून सर्व प्रमुख मान्यवर धुळे शहराचे अनुप भैया अग्रवाल, धर्मयोद्धा आणि विक्की बाबा परदेशी यांचं नेहमी आरंभ ढोल ताशा पथकाला तन मन धनाने सहकार्य होतं, म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज आरंभ ढोल ताशा पथकाचा कार्यक्रम आज आपल्या धुळे शहरामध्ये होतोय.